त्या पावसामध्ये शेतीचं अतोनात नुकसान झालंय. शेतकरी अनेक ठिकाणचा असताना विचारतोय की या अगोदर आम्हाला खावटी मिळत होती, पण आता असताना खावटी मिळालेली नाही. जे नुकसान झालंय त्या नुकसानाच्या संदर्भात सरकार पुढे मागे निर्णय घेईल आणि त्यावेळेस आम्हाला असताना नुकसान भरपाई मिळेल. पण घरातलं सगळंच वाहून गेलं, घरातलं सगळंच भिजलेलं आहे, अंथरूण भिजले, कपडे भिजले, अन्नधान्य भिजले आणि जगण्याचे प्रश्न उपस्थित झाले.
टाकले.
दुर्दैवाने मी असं म्हणेन
हॅलो
की मतदार आमचं कधी ऐकतच नाही.
अरे आता अर्ध्या तासात,
शेतकऱ्यांचा मतदार आहे तो तर ऐकतच नाही.
अर्ध्या तासात,
भारतीय जनता पक्ष आर एस एस
अर्धा तास, अर्धा तास,
यांच्या विचारसरणीमध्ये मदत हा शब्दच नाही,
अर्ध्या तासानंतर सांगतो. अरे ते हे येणार आहे आपलं बस स्टँड, बस स्टँडवर, बस स्टँडवर.
मदत हा असताना शब्दच नाही. तेव्हा ज्या ज्या शेतकऱ्याने
अरे स्टँडवर येणार रे, ये.
आणि शहरामध्ये गुडघाभर ज्याच्या घरामध्ये पाणी गेलं होतं
अरे ये,
अशाने तरी आता जागृत राहिलं पाहिजे.
अरे गाव येतं काय? ये म्हटलं, ये,
आता तरी त्यांनी धडा शिकला पाहिजे
ये ना बे.
की पाणी ओसरलं पण शासनाकडून मदत आली नाही.
अरे ये म्हटलं, ये
शासनाने काय जाहीर केलं तर आम्ही असताना दिवाळीला असताना मदत त्या ठिकाणी देणार आहोत.
ये. हा ठीक आहे, ये.
ती दिवाळीला सुद्धा मदत येणार नाही याची असणारी खात्री मी आपल्याला त्या ठिकाणी देतो.
कोणाला खुर्ची पाहिजे होती? घेऊन जा.
कारण इथे शेतकऱ्याला मदत करणं, गरीबाला मदत करणं, वंचिताला मदत करणं हा भारतीय जनता पक्ष आर एस एसचा
येतो मग. ते तिथं ते पाहुणा आला तो घरी, तर थांबतो, तिथूनच ऐकतो आता.
पायंडा नाही. त्यांचं म्हणणं आहे प्रत्येकाने आपापलं जगावं, मदत कशासाठी पाहिजे? ज्यांनी मतदान दिलं त्यांना मी असताना विचारतोय की आपण काय करणार आहात? हातावरती हात देऊन बसणार आहात की यांना सत्तेवरनं येत्या कालावधीमध्ये तुम्ही खाली खेचणार आहात का? हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न. आज इथे असताना ओबीसी मराठा पुन्हा भांडणं लागायला, आरक्षणावरनं भांडण लागायला. थोडाफार पाऊस थांबला असं आपल्याला दिसलं तर ओबीसीचे असणारे मोर्चे निघायला सुरुवात. या देशामध्ये ज्यांनी एक संघ स्थाप राज्य स्थापन केलं त्याचं नाव अशोक सम्राट, त्याचं नाव अशोक सम्राट. पण दुर्दैवाने या देशाला एक संघ करणारा अशोक सम्राट आहे हे सरकारही मान्य करायला तयार नाही आणि माझ्या समोर बसलेले मतदार जो आहे तोही मान्य करायला तयार नाही. अशी असणारी गोष्ट या देशातला मतदार मान्य करायला तयार नाही. माझ्यासमोर प्रश्न असा विचार पडतो, ते त्या अशोकाने भारताला एकत्र केलं, एक राज्य उभं केलं, इथल्या मतदारांना आवडलं नाही का? त्यांना असताना ते भारत एक संघ राहावा हे मान्य नाही का? म्हणजे जसं अशोकाला उपरा मानल्या जातंय, जसं अशोकाला उपरा मानल्या जातंय तशाच रीतीने इथला असणारा ओबीसी सुद्धा त्यांच्या बाजूने लढणारा वंचित बहुजन महासंघ आहे, दुसरा तिसरा कोणीच नाही.
हो निलेश भाऊ येणार बोल.
आरक्षणाचे फायदे ओबीसीला पाहिजे. नाही कोणी लढायला मिळालं तर वंचितवाले लढत का नाही म्हणून असताना विचारायला सुरुवात. पण जसा दगडाखालचा हात निघून गेला तसा दगडाखालचा हात निघून गेला की त्या दगडाचं वजन कळत, वजन समजत नाही, वजन समजत नाही.
हॅलो.
तशाच रीतीने ओबीसीची भूमिका झाली आहे की ओबीसी हे वंचित बहुजन आघाडीला स्वीकारायला तयार नाहीत अशी परिस्थिती.
हाँ, नहीं, बंद कर लो, बंद कर दो, निकल चुके हैं आता मैं. हाँ, बंद कर दो, फिर
म्हणजे जे अशोकाचं झालं ते आता वंचित बहुजन आघाडीचं ओबीसी. पण या ओबीसीना आम्ही आज सरळ सांगतो, तुम्ही ज्यांच्यावरती विश्वास ठेवता,
अपना वीडियो देखो.
ज्यांच्यावरती विश्वास ठेवता, आणि सगळ्यात मोठा विश्वास इथला असणारा बीजेपी आणि आर एस एस वरती आहे. सगळ्यात मोठा विश्वास कोणावरती आहे तर बीजेपी आणि आर एस एस वरती आहे. आणि घात कोणी केला, महाराष्ट्राच्या सत्तेवरती कोण बसलाय तर बीजेपी आणि आर एस एस सत्तेवरती बसलाय. तेव्हा घात कोणी केला ओबीसीचा, ओबीसीचा घात कोणी केला तर बीजेपी आणि आर एस एस नी केलेला आहे. एवढं तरी डोक्यामध्ये ओबीसीच्या गेलं पाहिजे तर कुठेतरी आरक्षण वाचेल. आणि जे काही ग्रामपंचायतीमध्ये सरपंच होत होता, जे काही पंचायत समितीमध्ये सभापती होत होता किंवा असणारा जिल्हा परिषदेमध्ये आरक्षण निघालं की तिथे असणारा ओबीसीतला अध्यक्ष होत होता, ती पूर्णपणे जाण्याची शक्यता हे लक्षात. नुसतं राजकीय आरक्षण जाणार नाही, नुसतं राजकीय आरक्षण जाणार नाही, शैक्षणिक आरक्षण जाईल. मी इथल्या असणाऱ्या ओबीसीना विचारतो, एकोणीसशे नव्वदच्या अगोदर घरामध्ये एखादा तरी डॉक्टर होता का ओबीसीच्या? एखादा तरी I S अधिकारी होता का? एखादा तरी I P S अधिकारी होता का? किंवा उच्च पदाधिकारी होता का? समाज व्यवस्थेमध्ये ज्या शिडीने आपण वरती चढलो त्या शिडीशी इमानदार राखणं हेच सगळ्यात महत्वाचं आहे. नाही तर शिडीचा वापर केला की फेकून द्या. ही जर वृत्ती ओबीसीची ह्या पुढे राहिली तर त्यांना वाचवणारं कोणी पुढे येणार नाही, हे लक्षात. ओबीसीने आता असणारं स्वतःची लढाई स्वतःच लढावी लागणार आहे. आणि जे राजकीय नेत्यांवरती विश्वास ठेवताय ओबीसीच्या, तो खऱ्या अर्थाने इथल्या व्यवस्थेशी दोन हात खेळू शकतो का? तो इथल्या व्यवस्थेशी दोन हात खेळू शकतो का? नरेंद्र मोदीला शिव्या देऊ शकतो का? अमित शहाला शिव्या देऊ शकतो का? देवेंद्र फडणवीसला शिव्या देऊ शकतो का? तो जर साध्या शिव्याही देऊ शकत नसेल, तो साध्या शिव्याही देऊ शकत नसेल तर का शिव्या देऊ शकत नाही? तो का शिव्या देऊ शकत नाही? तर त्याचं घोंगडं त्याच्या हातामध्ये अडकलं, त्याचं घोंगडं त्याच्या हातामध्ये अडकलेलं आहे आणि त्याला माहित आहे मी असताना टीका केली तर माझं घोंगड्यासकट मला तिहार जेलमध्ये जावं लागेल अशी असताना परिस्थिती. तिहार जेलमध्ये जावं लागेल अशी असताना परिस्थिती. आणि म्हणून इथल्या असणाऱ्या ओबीसीना माझं सांगणं आहे की वंचित शिवाय आपल्याला पर्याय नाही, हे लक्षात. वंचित शिवाय इथला पर्याय नाहीये.
उद्याच हे आरक्षण वाचवायचं असेल, ओबीसीना स्वतःचं आरक्षण वाचवायचं असेल तर स्वतःचा राजकीय चेहरा हा उभा करावा लागेल, हे लक्षात घ्या. ओबीसी असं म्हणत असेल की मी माझा धार्मिक चेहरा उभा करणार, तर धार्मिक तुमच्याकडे नाहीच आहे. मोहन भागवत एकदा तरी या शेगावच्या गजानन महाराजाच्या मंदिरामध्ये गेल्याच्या बातम्या ऐकल्यात का? मी गजानन महाराजांचं नाव घेतलं याचं कारण की मोहन भागवत अकोल्याला महिन्यातून एकदा येऊन जातात. पस्तीस किलोमीटर वरती असताना शेगावचं असणारं मंदिर आहे, गजानन महाराजांचं मंदिर आहे. एकदा तरी मी पंढरपूरचं घेतलं नाही मुद्दाम, ते लांब आहे अकोल्यापेक्षा, ते लांब आहे. जिथे हा बहुजनातला ओबीसीतला लाखो माणसं शेगावला जातात आणि हा बीजेपीचा मतदार आहे, त्याचं मन राखण्यासाठी तरी जा, अजिबात नाही. कदाचित आज मी बोलल्यामुळे पुढच्या आठवड्यात कधीतरी जातील अशी असते
अरे बाप.
लाजे काजेनं. लक्षात ठेवा ओबीसी लो की हे तुम्हाला फक्त वापर करतात, हे तुमचा फक्त वापर करतात आहे, मतदानासाठी वापर करतात आहे. आणि मतदानाचा वापर करत सत्तेची सगळी चाव्या.